राज्यातील कलंकित मंत्र्यांच्या विरोधात उद्या ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन होणार आहे. मुंबईमध्ये उद्धव ठाकरे स्वतः आंदोलनामध्ये सहभागी होतील. ठाकरेंच्या शिवसेनेकडून उद्या दुपारी 12 वाजता राज्यभर आंदोलनं केली जाणार आहेत. तर दुसरीकडे दिल्लीमध्ये इंडिया आघाडी सुद्धा रस्त्यावर उतरणार आहे. इंडिया आघाडीचा उद्या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर धडक मोर्चा निघणार आहे. राहुल गांधींनी केलेल्या मतचोरीच्या आरोपानंतर वातावरण तापलंय. घोटाळ्याच्या विरोधात संसद तसंच संसदेच्या बाहेर लढा उभारण्याचा निर्णय सर्व विरोधी पक्षांनी घेतलेला आहे. उद्या दुपारी ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन होत आहे. कलंकित मंत्र्यांच्या विरोधात हे आंदोलन जे आहे ते केले जाणार आहे. स्वतः उद्धव ठाकरे मुंबईतल्या आंदोलनामध्ये सहभागी होतील. राज्यभर हे आंदोलन छेडलं जाणार आहे. तर इंडिया आघाडीचं उद्या दिल्लीमध्ये आंदोलन होत आहे. मतचोरीच्या मुद्द्यावरून काँग्रेस ही चांगलीच आक्रमक झालेली आहे. राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेत निवडणूक आयोगावर थेट आक्षेप नोंदवलेला आहे, आरोप केलेला आहे आणि निवडणूक आयोगाच्या विरोधात उद्या दिल्लीमध्ये आंदोलन.